वक्फ दुरुस्ती कायद्याला केंद्र सरकारनं दिलेल्या मंजुरीनंतर पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद जिल्ह्यात उसळलेल्या हिंसाचाराच्या खाणाखुणा अजूनही ताज्या आहेत. या दंगलीत अनेक हिंदू मारले गेले, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, महिलांवर अगणित अत्याचार झाले आणि याचा प्रत्यय जेव्हा राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर या पीडित महिलांना भेटायला गेल्या तेव्हा आला. आपलं स्वतःचं घर असताना बंगालमध्ये हिंदू हा आश्रित झाला. बंगालमधून येणाऱ्या व्हिडिओजमधून, फोटोजमधून त्या प्रत्येक पीडितेचा आक्रोश हा खरोखरच हृदय पिळवटणारा आहे. मात्र ज्या राज्याची मुख्यमंत्रीच महिला आहे त्याच राज्यात महिलांना अशा पद्धतीनं टाहो फोडावा लागतो, त्यांच्यावर अगणित अत्याचार होतात आणि गेली अनेक वर्ष ज्या ममतांची त्या राज्यात सत्ता असून देखील ममता बॅनर्जी मात्र या दंगलीला रोखण्यात अपयशी ठरल्या आहेत. कधी काळी डाव्यांच्या बालेकिल्ल्यात घुसून डाव्यांच्या अन्याय अत्याचाराविरोधात लढणाऱ्या आणि त्यावेळी बंगाली जनतेसाठी हिरो ठरणाऱ्या ममता आज मात्र विलन झाल्यात. मग ते संदेशखाली प्रकरण असो, मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टरांवर झालेला बलात्कार असो, निवडणुकीत होत असणारा रक्तपात असो किंवा उसळलेली दंगल असो, हे खरोखरचं वास्तव आहे. आणि म्हणूनच बंगालची वाघीण ते बंगालच्या व्हिलन हा ममतांचा उतरता प्रवास कसा राहिलाय यावरच बोलूयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. बंगाल मुळात डाव्यांचा गड, डाव्या विचारसरणीचा बालेकिल्ला. बंगालच्या निवडणुकांचा इतिहास हा रक्तरंजित आहे. स्वातंत्र्यानंतर बंगालमध्ये अनेक वर्ष डाव्यांची सत्ता होती. डाव्याच्या सत्तेविरोधात पहिला एल्गार हा ममता बॅनर्जींनी केला होता. मुळातच लढाऊ वृत्ती असणाऱ्या ममता यांनी लहानपणापासूनच संघर्ष बघितला. कोलकात्यातल्या एका गरीब ब्राह्मण कुटुंबात 1955ला त्यांचा जन्म झाला. कुटुंबात 6 भाऊ आणि एकुलती एक बहीण म्हणजे ममता. वडील लवकर गेले, त्यामुळे आर्थिक अडचणी आणि संघर्ष ममतांनी खूप लहानपणी बघितला. घरची सगळी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. घराला हातभार लावण्यासाठी त्यांनी सुरुवातीला दूध विकलं. LLBचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांना पेंटिंगची आवड होती, त्यांनी तो छंद जोपासला, त्यातून त्यांना घराला हातभार लावायला मदत झाली. LLB नंतर त्यांनी युवक काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणात पाऊल ठेवलं. पुढे त्यांनी 1984ला म्हणजेच 29व्या वर्षी जाधवपूर या मतदारसंघातून सोमनाथ चॅटर्जी या मोठ्या कम्युनिस्ट नेत्याला धूळ चारली आणि त्या विजयी झाल्या. डाव्यांच्याच बालेकिल्ल्यात या तरुण खासदारानं पहिल्यांदाच म्हणजेच डाव्यांनाच धूळ चारली. या गोष्टीची त्यावेळी बंगालमध्ये आणि देशात देखील मोठी चर्चा झाली. तिथून पुढे या लढवय्या ममतांनी राजकारणात मागे वळून बघितलंच नाही. त्यावेळी त्या बंगालच्या जनतेसाठी हिरो ठरत होत्या. डाव्यांशी संघर्ष करताना त्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले, कारण बंगालच्या राजकारणाला रक्तरंजित इतिहास आहे. त्या हल्ल्यामुळे त्या कितीदा तरी हॉस्पिटलमध्ये असायच्या. ती सगळी जबाबदारी काँग्रेसचे राजीव गांधी यांनी घेतली. ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले.
ज्येष्ठ समाजवादी नेते जयप्रकाश नारायण यांच्या गाडीच्या बोनेटवर उभं राहून त्यांनी आंदोलन केलं. त्यावेळी त्यांची देशभरात चर्चा झाली आणि त्या लाईमलाईटमध्ये आल्या. PV Narasimha Rao यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं. मात्र सरकारशी झालेल्या मतभेदामुळे त्यांनी मंत्रिपद सोडलं. राजीव गांधींची हत्या झाल्यानंतर काँग्रेस नेतृत्वाशी ममता यांचं फारसं पटलंच नाही आणि त्यांनी त्यानंतर 1997ला तृणमूल काँग्रेसची स्थापना केली. मा, माटी आणि माणूस असं म्हणत त्यांनी हे रोपटं बंगालच्या मातीत रुजवलं आणि 1999ला ममता बॅनर्जींनी भाजपाला सत्तेत बसवण्यासाठी अटल बिहारी वाजपेयींना मदत केली. त्यावेळी त्या रेल्वे मंत्री झाल्या. मात्र त्यांचा लढाऊ बाणा हा कायम राहिला. ममतांच्या राजकीय प्रवासाकडे बघितल्यावर वरवर त्या कठोर वाटतात, मात्र त्या हळव्या कवी मनाच्या सृजनशील राजकारणी आहेत असं वाटतं. कारण त्यांनी दुर्गा पूजेवर अनेक गाणी लिहिली आहेत, तर त्यांनी काढलेल्या पेंटिंग्स या करोडोच्या किमतीमध्ये विकल्या गेल्यात अशाही कथा आहेत. त्यामुळे बंगालची ही वाघीण कवी मनाची आणि कलाकार आहे. मात्र राजकारणात मात्र खरोखरच त्या वाघीण असं बोललं गेलं. कम्युनिस्टांविरुद्ध त्यांनी एल्गार पुकारला आणि मार्क्सवाद्यांना सळो की पळो करून सोडलं. मार्क्सवाद्यांच्या अत्याचाराला लोकही कंटाळले होते. लोकांनी ममतांना प्रचंड बहुमत देऊन निवडून दिलं आणि त्या पश्चिम बंगालच्या पहिला महिला मुख्यमंत्री झाल्या. इथपर्यंत त्या जनतेच्या मनातल्या हिरो होत्या, पण एका क्षणी त्यांची वाटचाल व्हिलन बनण्याकडे सुरू झाली. त्यांनी स्वीकारलेलं मुस्लिमांचं लांगुल चालन मुख्य कारण होतं. राज्याची बदलती डेमोग्राफी त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी हिंदूंना डावलण्याचं आणि मुस्लिमांना चुचकारण्याचं धोरण राबवायला सुरुवात केली. हिंदू नेहमीच विभागलेले असतील आणि मुस्लिमांचा एक गठ्ठा मतावर आपण सहज निवडून येऊ अशी समज त्यांनी करून घेतली. तेव्हापासून बंगाल हिंदू विरोधी झाला की काय असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. प्रत्येक दुर्गापूजेला विरोध आणि त्यानंतर झालेल्या दंगली. प्रत्येक निवडणुकांच्या वेळी राज्यात हिंसाचार सुरू झाला. राज्याचा तोंडवळा विकासाविरोधी बनला. रोजगारासाठी अनेक बंगाली लोक महाराष्ट्राची वाट धरू लागली. अनेक उद्योगांना पळवून लावलं गेलं. मग शारदा चिट फंडासारखे घोटाळे उघडकीला आले. त्यात ममतांचे काही सहकारी असल्याचं स्पष्ट झालं. नुकतंच बंगालमध्ये घडलेलं आणि देशभरात गाजलेलं संदेशखाली प्रकरण तर खूप गाजलं. संदेशखाली हे 24 परगणा जिल्ह्यातल्या बशीरहाट उपविभागातलं गाव. हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्यावर हल्ले झाले, महिलांवर अत्याचार झाले. या प्रकरणी सहभागी असलेल्या या भागात दहशत माजवणाऱ्या शेख शहाजहानला या तृणमूलच्या नेत्याला पोलीस तातडीने पकडू शकले नाहीत. की ममताने त्या नेत्याला अभय दिलं असा हा प्रश्न त्यावेळी देखील उपस्थित झाला. आणि शेवटी 55 दिवस तो फरार होता. अखेर न्यायालयानं फारच ताणून धरलं आणि मग तो शरण आला. त्यानंतर कोलकात्यामधल्या RG car medical कॉलेजमध्ये रुग्णालयात एका 24 वर्षीय महिला डॉक्टर तरुणीवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली.
या घटनेनंतर बंगालमधलं राजकीय वातावरण तापलं आणि देशभरात या प्रकरणामुळे बंगालची चांगलीच नाचक्की झाली. त्यावेळी ममताचे पोलीस हे गुन्हेगाराला पाठीशी घालतात की काय अशी एकंदर चर्चा रंगली आणि ममताच्या नेतृत्वावर देखील बोललं गेलं. आणि आता तर बंगाल हे मिनी बांगलादेश होतंय की काय, त्या दिशेनंच बंगालची वाटचाल सुरू आहे की काय असं माध्यमातून देखील बोललं जात आहे. जसं संसदेत वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालं तसं बंगाल पेटत गेलं. आंदोलनाचं रूपांतर अखेर दंगलीत झालं. त्याआधी तिथल्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच ममतांनी या कायद्याविरोधात शड्डू ठोकला. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी शनिवारी घोषणाच केली, त्यांचं सरकार राज्यात हा कायदा लागू करणार नाही तसं त्या म्हणाल्या आणि तिथूनच संघर्षाची ठिणगी पडली. जेव्हा केंद्राच्या निर्णयाविरोधात एखाद्या राज्याचा मुख्यमंत्रीच अशी भूमिका घेतो त्यावेळी ते राज्य पेटणार ही जवळपास स्पष्ट असतं. ममतांनी संपूर्णपणे आपली वोट बँक राखत समाजकंटकांना एक प्रकारे अभय दिलं. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन देऊन देखील जिल्ह्याच्या काही भागातला हिंसाचार का थांबला नाही हा प्रश्न निर्माण होतो. वक्फ कायद्याच्या विरोधात बंगालमध्ये जे सुरू आहे त्यानंतर अंगावर शहारे आले. तिथल्या पीडित महिलांचा आक्रोश ममताच्या कानावर का जात नाही असा प्रश्न निर्माण झाला. मुर्शिदाबादमध्ये झालेली दंगल आणि त्यानंतर तिथल्या हिंदूंना जीव वाचवण्यासाठी मालदात पळून जावं लागलं. त्यांचा तो संघर्ष, छोट्या मुलांचा, महिलांचा, वृद्धांचा तो आक्रोश, तो केवळ हिंदू आक्रोश आहे म्हणून ममताने कानाआड टाकला आणि ममतांचा तराजू मुस्लिमांच्या बाजूने झुकल्याचं जाणवलं. केंद्राच्या विरोधात जात आपली वोट बँक जपण्यासाठी हा कायदा बंगालमध्ये लागू होणार नाही अशी ठाम भूमिका ममतांनी घेतली. मात्र त्यांची अक्रस्ताळी भूमिका ही हिंदू विरोधी ठरतीये. अनेक जण बंगालमध्ये आता राष्ट्रपती राजवट लागू करा अशी मागणी करताय. आपलं नेतृत्व सिद्ध करायला ममता या निमित्तानं अपयशी ठरल्यात का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हिरो ते व्हिलन हा ममताचा प्रवास कसा वाटतो तेही सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BakharLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.